नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकवीस ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. भारतातील पहिले हत्ती मृत्यू ऑडिट फ्रेमवर्क तमिळनाडूने सादर केले. तमिळनाडूच्या वन विभागाने राज्यातील हत्तींच्या मृत्यूची नोंद आणि निरीक्षण करण्यासाठी अधिक तपशीलवार आणि पारदर्शक प्रक्रिया करण्यासाठी हत्ती मृत्यू ऑडिट फ्रेमवर्क सुरू केले आहे. सध्या लोकसंख्या आणि हत्तींच्या संवर्धनाशी संबंधित अनेक प्रश्नांसाठी शेतातील मृत्यूचे कारण ओळखणे गंभीर आहे. फ्रेमवर्क पारदर्शकता सुधारेल आणि परिणामांचे मूल्यांकन करण्यात सर्व भागधारकांना मदत करेल आणि शेवटी मानकीकरण आणि मृत्यूच्या कारणांची अधिक विश्वासार्ह तुलना सुलभ करेल. पुढील घडामोड. त्रिपुराचे मुख्यमंत्री डॉक्टर माणिक साहा यांनी अमर सरकार पोर्टल लॉन्च केले. त्रिपुराचे मुख्यमंत्री डॉक्टर माणिक साहा यांचे सरकार सर्व केंद्र आणि राज्य प्रायोजित योजना घरोघरी पोहोचण्याची खात्री करण्यासाठी काम करत आहे आणि लोक आणि सरकार यांच्यातील पूल म्हणून काम करण्यासाठी अमर सरकार हे नवीन पोर्टल सुरू केले आहे. वेब पोर्टलमध्ये पंचायत विभागासह एकूण अठ्ठ्याहत्तर विभागांचा समावेश करण्यात आला आहे. हे पोर्टल लोकांना त्यांच्या समस्या आणि तक्रारी ग्राम समितीच्या अधिकाऱ्यांमार्फत नोंदवण्यास मदत करणार आहे. पुढील घडामोड. Chief election commissioner Shri Rajiv Kumar यांना नेपाळमधील निवडणुकांसाठी आंतरराष्ट्रीय निरीक्षक म्हणून आमंत्रित केले आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांना नेपाळच्या निवडणूक आयोगाने नेपाळच्या प्रतिनिधी सभागृह आणि प्रांतीय असेंब्लीच्या आगामी निवडणुकांसाठी आंतरराष्ट्रीय निरीक्षक म्हणून आमंत्रित केले आहे, असे निवडणूक आयोगाने सांगितले आहे. पुढील घडामोड. कोमोरोसमधील भारताचे राजदूत म्हणून बंडारू विल्सन बाबू यांची नियुक्ती करण्यात आली आहे. भारतीय परराष्ट्र सेवा दोन हजार चारचे श्री बंडारू विल्सन बाबू सध्या मादागास्कर प्रजासत्ताकमध्ये भारताचे राजदूत आहेत. यांना एकाच वेळी कोमोरोस संघाचे भारताचे पुढील राजदूत म्हणून मान्यता देण्यात आली आहे, ज्यांचे वास्तव्य अंटानानारिवो येथे आहे. पुढील घडामोड. I N S त्रिकंडने अरबी समुद्रात संयुक्त सागरी दलाच्या नेतृत्वाखालील ऑपरेशन सी स्क्वॉड दोन मध्ये भाग घेतला आहे. I N S त्रिकंडने अंमली पदार्थांचा व्यापार रोखण्यासाठी आणि तस्करी करणाऱ्या संस्थांना त्यांच्या नापाक कारवायांसाठी समुद्राचा वापर करण्यापासून रोखण्यासाठी ही कारवाई करण्यात आली आहे. तत्पूर्वी पंधरा नोव्हेंबर रोजी जपानमध्ये बहुराष्ट्रीय सागरी सराव मलबार बावीसच्या सव्वीसाव्या आवृत्तीचा समारोप झाला. वळूया आजच्या शेवटच्या घडामोडीकडे. केम्ब्रिज डिक्शनरीने होमरला वर्ड ऑफ the year दोन हजार बावीस घोषित केले. केम्ब्रिज डिक्शनरीने दोन हजार बावीसचा वर्षाचा शब्द होमर म्हणून प्रकट केला आहे. असे म्हटले आहे की ते जागतिक शब्द गेम संवेदना वर्डलद्वारे प्रेरित होते.
मे दोन हजार बावीसच्या पहिल्या आठवड्यात होमर हा शब्द जवळपास पंच्याहत्तर हजार वेळा शोधला गेला, जेव्हा तो शब्द गेम वर्डलमध्ये उतरत होता. गयाच्या संदर्भात होमर हा ग्रीक कवी आणि लेखक किंवा सिम्पसनच्या पात्राचा संदर्भ देत नाही. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Spectrum Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.